देशाच्या महासत्ता होण्याच्या वाटचालीत महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्राचा मोलाचा वाटा असेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल व्यक्त केला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान स्पर्धेतील विजेत्या शाळांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. या अभियानादरम्यान तीन उपक्रमांची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली, याबद्दल मुख्यमंत्र्यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासह संपूर्ण यंत्रणेचं अभिनंदन केलं. यावेळी वाशिम जिल्ह्यातील साखरा जिल्हा परिषद शाळेला पहिला, रायगड जिल्ह्यातील हेदवली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला दुसरा तर सांगली जिल्ह्यातील ढालेवाडी जिल्हा परिषद शाळेला तृतीय क्रमांकानं सन्मानित करण्यात आलं. तसंच खासगी आस्थापनांच्या शाळा आणि महानगरपालिका स्तरावरील पुरस्कारप्राप्त शाळांचा यावेळी सत्कार करण्यात आला.